जय शिवराय, जय भीम भावांनो. कसे होते आपले हे दोन राजे, परस्त्रीला आई बहिणी समान मानणारे, कधीच कुठल्या स्त्रीला असे बोलली नसतील. आत्ताचे लोक, आत्ताची पिढी परस्त्रीला किती खालच्या थराची भाषा बोलताय, त्यांनी हे बघावं. हे राजे कसे होते खरं. आज तुमची खूप कमी भासती ह्या महाराष्ट्रामध्ये. आई बहीण सुरक्षित नाही आहे, एवढंसं चिमुरडं पिल्लूसुद्धा सुरक्षित नाही आहे. कायदे जे चालवताय ना, ज्यांच्या हातात कायदे आहेत ना, ते आंधळे बसलेत, आंधळे. खरंच पट्टी बांधलेली नाही का डोळ्याला, तसे आंधळे आहेत. तुम्ही दोघं वया असायला पाहिजे होते. जय शिवराय, जय भीम भावांनो.